गरिबांसाठी कपडेदान उपक्रमाला भावनिक सुरुवात. एका कुटुंबाच्या चेहऱ्यावर दिवाळीचा आनंद. दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि प्रेमाचा उत्सव. मात्र समाजातील अनेक कुटुंबे अजूनही या आनंदापासून दूर आहेत. याच भावनेतून Hirkani Manch आणि ऑल इंडिया ॲक्टिव्हनेस क्लब पुलगाव यांनी एक सामाजिक उपक्रम हाती घेतला आहे, गरिबांसाठी कपडेदान मोहीम. या उपक्रमाची सुरुवात तेरा ऑक्टोबर रोजी अत्यंत भावनिक वातावरणात झाली. दर्यापूर येथील एका गरीब कुटुंबाला नवीन कपडे आणि मिठाई देण्यात आली. त्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद, त्यांच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू आणि मिळालेल्या प्रेमाची भावना हे दृश्य उपस्थित प्रत्येकाच्या मनाला स्पर्शून गेले. यावेळी राजश्री जमणारे, दीपाली घोंगे, शिल्पा जाधव, शुभांगी डाखोरे, माधुरी टाक, जयश्री ठाकरे, वैशाली पवार तसेच हरिराम भूत आदर्श हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री दुबे सर आणि पर्यवेक्षक श्री धोणे सर उपस्थित होते. त्यांनी जनतेला आवाहन केले की या दिवाळीत आपण केवळ दिवे लावू नका, तर एखाद्या गरिबाच्या आयुष्यात प्रकाश आणा.
या उपक्रमांतर्गत पुलगाव परिसरातील गरजू कुटुंबांसाठी कपडे एकत्र करून त्यांना वितरित केले जाणार आहेत. यासाठी हरिराम भूत आदर्श हायस्कूल, पुलगाव येथे शालेय वेळेत कंटेनर ठेवण्यात आला आहे. नागरिकांनी आपल्या घरातील जास्तीचे वापरण्यायोग्य कपडे या कंटेनरमध्ये टाकावेत, ही विनंती आयोजकांनी केली आहे. हा उपक्रम केवळ गरिबांना मदत करण्यासाठी नाही, तर समाजात सामाजिक जाणीव निर्माण करण्यासाठी आहे. प्रत्येकाने या मोहिमेत सहभागी होऊन समाजासाठी योगदान द्यावे, अशी भावनिक साद आयोजकांनी घातली आहे. कपडे टाकण्याची वेळ: शाळा सुरू झाल्यापासून ते शाळा सुटेपर्यंत. आपल्या एका छोट्याशा कृतीने एखाद्याच्या आयुष्यात दिवाळीचा खरा प्रकाश पसरू शकतो. चला, या दिवाळीत एक नवीन परंपरा सुरू करू, दानाची, प्रेमाची आणि माणुसकीची.